नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पाहतच असाल हे blouse आहेत ते मी कटिंग करून घेतलेले आहेत आणि मला ना आता हे दोन blouse कटिंग करायचे आहेत, म्हणजेच मला हा प्रिन्सेस कटचे blouse कटिंग करायचे आहेत. तर मला असं वाटलं आता हा जो मी दोन blouse कटिंग करते तो या साडीवरचा एक blouse पीसचा blouse आहे आणि हा मोठ्या मापाचा आहे आणि हा जो blouse आहे तो लहान मापाचा आहे. म्हणजे मी लहान मापाचं ब्लाऊजचं आणि मोठ्या मापाचं आखून घेतलेलं आहे पॅटर्न ब्लाऊजचं प्रिन्सेस कटचं. तर मला असं वाटलं की तुमच्या तुम्हाला पण समजलं पाहिजे लहान मापामध्ये आणि मोठ्या मापामध्ये काय फरक असतो. तर पाहू शकता मी हे सर्व जे blouse कट कटिंग केलेले आहेत ते कटोरी ब्लॉउज आहे आणि हे दोन आहेत ते प्रिन्सेस कट blouse आहेत, बरोबर की नाही. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे तर ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे. या लहान मापाचा म्हणजेच आपण अठ्ठावीस छातीच्या मापाचा blouse आणि हा जो आहे छत्तीस छातीच्या मापाचा blouse आहे, याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे म्हणजे काय फरक आहे तो तुम्हाला सांगायचा आहे. त्यासाठी आज आपला हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ काय करायचा तुम्ही लास्टपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की आता हा हे ब्लाऊजमध्ये काय फरक आहे, नक्की शोल्डर मोंढा किती घेतलेला आहे ते तुम्हाला आज मी व्यवस्थित सांगणार आहे. तर आता काय करूया आपण या व्हिडिओला पुढे कंटिन्यू करूया आणि चला मग आता आजच्या काय करूया छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा हे दोन भाग मी घेतलेले त्याचं मेजरमेंट तुम्हाला सांगते. तर पहा मैत्रिणींनो, मी काय केलेलं आहे, हा तीस छातीच्या मापाचा आणि हा जो blouse आहे छत्तीस छातीच्या मापाचा आहे. आता याचं मेजरमेंट कसं आहे ते अगोदर सांगते मी तुम्हाला. अगोदर लहान मापाचं मेजरमेंट दाखवते, नंतर मोठ्या मापाचं दाखवते. तर लहान मापाचा ब्लाऊजची उंची किती आहे तर पाहू शकता तुम्ही चौदा इंच म्हणजे तेरा इंच तयार आहे. छाती घडी आहे आपली साडेसात इंच, त्याच्यामध्ये दीड इंचाची शिलाई मार्जिन आणि एक इंचाचं जास्तीचं, कारण की आपला जो प्रिन्सेस कट भाग असतो तो समोरच्या बाजूने काय होतो कमी पडतो blouse स्टिचिंग केल्यानंतर, त्यासाठी हे एक इंच जास्ती घेतलेलं आहे, बरोबर की नाही. त्यानंतर आता फरक काय नेमकी ते पण सांगते. हे पहा, याचं शोल्डर आहे साडेपाच इंच परफेक्ट आणि मोंढा आहे सहा इंच. आता लहान मापाचा आहे तरी पण मी घेतलेला आहे मोंढा सहा इंचाचा. समोरचा भागाचा आकार हा आहे मोंढ्याचा एक इंच, मागच्याचा आहे दीड इंचाचा. पहा कशा पद्धतीने आहे दीड इंचाचा, बरोबर की नाही. आता फरक कुठं आला आणि याचं पण मेजरमेंट दाखवलं, आता याचं दाखवलं त्याच पद्धतीने काय करते मी याचं पण दाखवते. आता याचा शोल्डर आहे साडेपाच आणि मोंढा आहे तुम्ही पाहू शकता मी कितीचा घेतलेला आहे, सहाचा मोंढा घेतलेला आहे, बरोबर की नाही. तर पाहू शकता या पद्धतीने मोंढा घेतलेला आहे सहाचा. त्यानंतर आता फरक कुठे आहे तर दोन्हीची जी गळा रुंदी आहे ती सव्वा दोनचीच घेतलेली आहे, परंतु आणि ह्या ब्लाऊजची उंची पण सांगते मी तुम्हाला, साडे चौदा इंच ब्लाऊजची उंची आहे, साडे तेरा इंच तयार आहे. छाती घडी पाहूया आपण, नऊ इंचाची छाती घडी आहे, त्याच्यामध्ये एकदा दोन इंच जी शिलाई मार्जिन जास्तीचं घेतलेलं आहे आणि पुन्हा त्याच्या पुढे एक इंच जास्तीचं शिलाई मार्जिन घेतले, कारण की मी पुन्हा एकदा सांगते की ह्या आपल्या जे समोरील पार्ट आहे तो कमी पडतो, त्याच्यामुळे एक इंच मी जास्तीचं घेतलेलं आहे. वरती बाजूने एक इंच घेतले आणि ज्या कमरेच्या बाजूने आहे ते दीड इंच जास्त घेतले. आता याचा फरक कुठे आहे, कारण की मोठ्याचा आकार समोरच्या मागच्या मी, कारण की हा समोरील पार्ट याच्यावर आखून घेतलेला आहे, तर अस्तर कमी पडलं, कारण की याचा जो बॅक पार्ट आहे हा कटिंग केलेला आहे आणि याचा अस्तर कमी पडलं म्हणून दुसरं अस्तर घ्यावं लागलं, कारण की लॉंग बाय असल्यावर अस्तर कमी पडतं त्यासाठी. तर मग मी हे काय केलं, आता याचं मेजरमेंट सांगते, हे जे पफ आहे ना त्याचं मेजरमेंट कशा पद्धतीने आहे ते सांगते अगोदर. आता आपण काय केलं आहे पहा, हा जो आपण आकार काढलेला आहे प्रिन्सेसचा, तो जो लहान मापाचा आहे तो साडेतीन इंचावरून काढला, तुम्ही पाहू शकता साडेतीन इंचावरून साडेतीन इंचावरून काढलाय. आणि जो उंची आहे पफची ती साडेचार इंच घेतली. हे झालं सेम पॅटर्न. आता याचं साडेतीन घेतलं, मग इथं किती घे घेतलेलं आहे चार इंच. आता हा मोठ्या साईजचा blouse आहे की नाही प्रिन्सेसचा, मग याचं चार घेतलेलं आहे त्याच्यासाठी. आणि त्यानंतर जो उंची आहे टक्सची ती पण मी साडेचार घेतली, याला साडेचार घेतली आणि याला पण साडेचारच घेतलेली आहे. परंतु हा जो पॉईंट आहे ना, हा फरक आहे तो वेगळा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मी जो टक्स घेतलेला आहे तो हा पहिला आकार आहे ना, आपण ह्या चार इंचावरून जो पहिला आकार घेतलेला आहे तो सव्वा इंच म्हणजे पाऊण इंचावरून घेतलेला आहे आणि इकडचा घेतलेला आहे तो एक इंचावरून घेतलेला आहे, बरोबर लक्षात ठेवायचं. ह्या पद्धतीने आपला blouse ह्या पद्धतीने आहे. आणि त्यानंतर आकार जेव्हा आपण पफचा आकार काढतो त्यावेळेस हा जो एक इंचावर आपण ह्या मध्यातून इकडे एक इंचावर टक्स घेतला तिथून थोडासा असा गोलाकार आकार द्यायचा आणि ह्या पद्धतीने आखून घ्यायचा. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मोंढ्याच्या साईडला हे पाहू शकता, जरी मोठ्या मापाचा blouse असला तरी पण किती इंचावर आलेला आहे, पाऊण इंचावर आलेला आहे आकार, आपला आकारचा आकार. आणि याचा कुठे आलाय पहा, एकदम बरोबर मोंढ्यातून आलेला आहे. म्हणजे लहान मोठा माप असेल तर काय होतं, चेंज होऊ शकतो. इथं मोंढ्यातल्या जो आकार आहे कटोरीचा म्हणजे प्रिन्सेसची कटोरीचा तिथं फरक असतो. आणि इथं सांगितलं पाऊण इंच आणि इथं सांगितलं एक इंच, त्याच पद्धतीने इथं पण आपला घेतलेला आहे साडेतीनचा पॉईंट घेतला की नाही, तिथून आतमध्ये पाऊण इंच आणि ह्या बाजूला एक इंच, त्याच्या विरुद्ध बाजूला एक इंच, आणि त्याच पद्धतीने ह्या असा आकार देऊन घेतलेला आहे आणि ही कटोरी आखून घेतलेली आहे. एवढाच फरक आहे.
शोल्डर आहे तेच आहे, मोंढा पण आहे तोच घेतलेला आहे, फक्त फरक कुठं आहे इथं, हे जे आपण आकार काढतो ना, लहान साईजसाठी साडेतीन घ्यायचा आणि मोठ्या साईजसाठी चार इंच घ्यायचं. टक्सची उंची साडेचार, ह्या ही टक्सची उंची साडेचार घेतलेली आहे. हे जे इथून इकडं अंतर घेतलेले ते पाऊण इंच, इथून इकडे घेतलेले ते एक इंच, त्याच पद्धतीने इथून इकडे घेतलेले पाऊण इंच आणि इथून इकडे घेतलेलं आहे एक इंच. तुम्ही ह्या जो मी इथे खालच्या बाजूला हे पण सांगते, कारण की वरच्या बाजूला एक इंच घेतलेले आहे, खालच्या बाजूला पण एकच इंच घेतले, कारण की जी कंबर आहे, हे जे कस्टमर आहे त्याची कंबर आहे छोटी, त्याच्यामुळे खूप छोटी कंबर आहे, त्याच्यामुळे मी एवढं अंतर घेतलेलं आहे, बरोबर की नाही, एक इंच, आणि याच्यामध्ये दीड इंच जास्तीचं घेतलेलं आहे, म्हणजे हा फरक असतो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, हा blouse आहे ना तो, हे blouse ह्या अस्तर आहे ह्या ब्लाऊजसाठीचं, आणि हे blouse आहे ना ते हे blouse मला कटिंग करायचं आहे. म्हणलं तुम्हाला पण समजलं पाहिजे की आपण कशा पद्धतीने आपले blouse कटिंग केले पाहिजे प्रिन्सेसचे. आणि तुम्ही मी जर गोलाकार केलेला आहे ना, आकार गोल आकार काढलेला आहे, तिथं तुम्ही पानगळा, चौकोनी गळा, म्हणजे तुम्हाला ज्या पद्धतीचा गळा हवा आहे त्या पद्धतीचा तुम्ही काढू शकता. तर मैत्रिणींनो पहा, आता आपले हे blouse ह्या पद्धतीने आता मी कटिंग करून घेणार आहे. म्हणलं आता तुमच्याबरोबर पण शेअर करायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला तर विसरूच नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ आजचा आपला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग तर पहा मैत्रिणींनो, पुन्हा एकदा सांगते, आपला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा बरं का.